ठाण्यातील हरित आणि नाविकास क्षेत्रात तब्बल सहा हजार चारशे सव्वीस अनधिकृत बांधकामे उभी राहिल्याचे धक्कादायक वास्तव महापालिकेच्या सर्वेक्षणातून उघड झाले. यामध्ये सर्वाधिक चार हजार तीनशे पासष्ट बांधकामे कळवा भागात झालीत. वागळे आणि लोकमान्यनगर भागात एकही बांधकाम हरित क्षेत्रात झालेले नसल्याचे यामध्ये स्पष्ट झाले. दिव्यात शीळ परिसरात उभ्या राहिलेल्या एकवीस अनधिकृत इमारतींवर उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे महापालिकेने कारवाई केली. त्यानिमित्ताने महापालिका प्रशासनाने हे सर्वेक्षण हाती घेतले होते. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महापालिकेने मुंब्रा शीळ भागातील गट क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी आणि शीळ येथे उभारलेल्या एकूण एकवीस अनधिकृत इमारतींवर कारवाई केली होती. या एकवीस इमारती हरित क्षेत्रावर उभ्या होत्या. त्यामुळे शहरातील इतर ठिकाणी असलेल्या हरित आणि नाविकास क्षेत्रातील किती बांधकामे उभी राहिली याची माहिती घेऊन त्यावर कारवाई करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले होते. मागील काही दिवसापासून सुरू असलेला हे सर्वेक्षण आता अंतिम टप्प्यात आहे. हरित क्षेत्र आणि नाविकास क्षेत्रात तब्बल सहा हजार चारशे सव्वीस अनधिकृत बांधकामे उभी राहिल्याचे समोर आले. दिवा आणि वर्तकनगर प्रभागातील सर्वेक्षण अजून सुरू आहे. इतर प्रभागातील सर्वेक्षण पूर्ण झाले असून या बांधकामांमध्ये बैठ्या चाळी, इमारती, शाळा व इतर बांधकामांचा समावेश आहे.